आणि हाके साहेबांनी दहा लाख कुठून आले हा प्रश्न विचारायचा त्यांना अधिकारच नाही आहे, कारण त्यांचा ना आमचा काही संबंधच नाही मुळात.
हम्म. हम्म.
त्यांनी त्यांच्या त्यांच्या वेगळ्या व्यवसायाकडनं त्यांचा त्यांचा व्यवसाय चालवावा, त्यांचं त्यांचं
हम्म. व्यवसाय कुठला त्यांचा? आंदोलक आहेत किती?
कोण म्हणतंय अहो ते बाटल्या फोडणे, त्यांचं पाकिट घेणे कशावर चाललंय हे अख्ख्या महाराष्ट्राला माहीत आहे.
बर.
हाके साहेबांना आमची विनंती आहे, हाके साहेब तुम्ही या गोष्टीकडे लक्ष घालू नका. तुमचा जो प्रताप चालू आहे तुम्ही तुम्ही चालवा, आम्हाला त्याच्याशी देणं घेणं नाही. हाके साहेब तुमच्या तुमच्या मार्गानं तुम्ही तुमचं करत राहा, आम्हाला काही घेणं देणं नाही. आंदोलन करा, ओबीसी मराठा बांधवांचं तुम्ही भांडणं लावा, मनोज दादावर टीका करा.
हम्म.
अहो हे आमचं घरदार विकून आम्ही गहाण ठेवून पैसे दिलेत, बायकोचं सोनं गहाण ठेवलं आहे. आज दीड वर्ष झालं आम्ही दोन दोन लाख रुपये व्याज भरलं आहे सर. पण आम्ही चिंता करणं म्हणजे एक आम्हाला एक आम्हाला बी कुटुंब आहे मागं सर, आम्ही भेटतोय जीवाला, दबाव आहेत लोक, मोठे लोक आहेत.
बरोबर. हां.
आम्हाला मोठ्या लोकांसंग काय राजकारण करायला नाही, मोठ्या लोकांना एवढंच आव्हान आहे, ज्यांनी आम्हाला ह्यात भाग पाडलं आहे, ज्यांच्यामार्फत त्यांना दिलेत, त्यांनी आमची रक्कम आम्हाला परत मिळवून द्यावी.
बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्येप्रकरणानं सबंध महाराष्ट्रभरामध्ये या हत्या हत्या प्रकरणाची चर्चा होताना पाहायला मिळते. या हत्या प्रकरणामधला मुख्य आरोपी जे आहे तो खंडणी प्रकरणामधला मुख्य आरोपी जो जो समोर आले ते valmik karad यांचा देखील संबंध थेट हत्येशी असल्याची माहिती देखील समोर आली आहे. नेमकं हे प्रकरण एकीकडे चालू असताना दुसरीकडे valmik karad यांचे प्रताप मात्र नवनवे समोर येताना पाहायला मिळत आहेत. एकीकडे हार्वेस्टर घोटाळा समोर आल्यानंतर आता या हार्वेस्टर घोटाळ्यासंदर्भात बोलण्यासाठी सामाजिक असेल समाज बांधवातले काही आंदोलक जे की लक्ष्मण हाके यांनी देखील वक्तव्य करून वादाची नवी ठिणगी या हार्वेस्टर मालकांच्या लढ्यामध्ये पडलेली आपल्याला पाहायला मिळते. हार्वेस्टर घोटाळा नेमका काय या संदर्भात आपल्याला नुकतीच काही दिवसापूर्वी बेधडक मुलाखत दिलेले अमरजी पालकर यांच्यासमोर आपण या प्रकरणाची नेमकी व्याप्ती जाणून घेतल्यानंतर आज आपण त्यांच्याशी थेट साधणार आहोत की एकीकडे लक्ष्मण हाके आणि हार्वेस्टर मालक, थेट हार्वेस्टर संदर्भातच लक्ष्मण हाकेंनी वक्तव्य केलंय, कुठून आले एवढे पैसे, काय प्रत्युत्तर असेल त्यांना?
लक्ष्मण हाके यांचा रोलच वेगळा आहे. लक्ष्मण हाके म्हणजे कोण? पहिला मुद्दा, लक्ष्मण हाके म्हणजे ओबीसीचे नेते असं त्यांचं मत आहे. ज्यावेळेस मराठाचं आंदोलन चालू होतं मनोजदादा जरांगे पाटलांचं, त्यावेळेस पण मराठा ओबीसी समाजात त्यांनी तेढ निर्माण केली. आणि आजच ते हे हार्वेस्टर मालक कोण, हे शेतकरी कोण, दहा लाख कुठून आले, ह्यांनी ह्यांचा अधिकार नाही आहे.
हम्म.
हे शेतकऱ्याची लेकरं आहेत, अठरा पगड जातीची मुलं आहेत, ह्यात सगळ्या समाजाच्या मशीन मालक आहेत, शेतकरी आहेत.
ह्यांनी ह्यात लक्ष घालू नये ह्या गोष्टीकडे. हा जो धंदा आणि हा शेतकऱ्याचा व्यवसाय आहे, ह्याच्यासाठी ॲग्रिकल्चर लोनमध्ये हार्वेस्टर मालकाची शे पूर्ण जेवढी इस्टेट आहे तेवढी घाण टाकावं लागते आणि तेव्हा मशीन मिळते बँकेमार्फत.
हम्म, हम्म.
मग हे ह्यांच्याकडे दहा लाख कुठून आले हा प्रश्न विचारायचा अधिकार त्यांना नाही.
बरोबर. हो.
शासनाला बी माहीत आहे, सरकारला माहीत आहे, मशीन घेताना काय करावं लागतं, कुठून आणावं लागते पैसे, कसे मिळतात, ह्याच्यासाठी वर्षासहित खालच्या त्यांना माहीत आहे. ह्यांनी आम्हाला ह्या मा- ह्या हाक्यांचा आमच्यात काही संबंध नाही, अर्थार्थी त्यांनी लक्ष पण घालवून या गोष्टी.
हम्म.
हे व्यवसाय म्हणजे शेतीपूरक व्यवसाय आहे आणि हाके साहेबांनी दहा लाख कुठून आले हा प्रश्न विचारायचा त्यांना अधिकारच नाही आहे, कारण त्यांचा ना आमचा काही संबंधच नाही मुळात.
हम्म. हम्म.
त्यांनी त्यांच्या त्यांच्या वेगळ्या व्यवसायाकडनं त्यांचा त्यांचा व्यवसाय चालवावा, त्यांचं त्यांचं
हम्म. व्यवसाय कुठला त्यांचा? आंदोलक आहेत किती?
कोण म्हणतंय अहो ते बाटल्या फोडणे, त्यांचं पाकिट घेणे, कशावर चाललंय हे अख्ख्या महाराष्ट्राला माहीत आहे.
बर.
हाय अहो मग त्यांचा व्यवसायच तो आहे.
पाकिटावर आंदोलन सुरू आहेत. बर.
आम्ही ती व्यवसाय करवाली माणसं नाही, आम्ही शेतकरी आहे, धंदा करून कम कष्ट करून पैसे खाणार आहे.
हम्म.
त्याने आम्हाला आरोप करून एक बाबा तुम्ही दहा लाख कुठून आणले.
हम्म.
आता आम्ही मग तुम्ही किती पैसे घेऊन बोलताय, आम्ही असं विषय प्रश्न विचारलो त्यांनी उत्तर द्यावं मग आम्हाला.
हां.
तुम्ही लोकांना बोलताय, तुम्ही ओबीसी मराठा या यात वाद लावायचे तुमचा प्रयत्न असतो दरवेळेस, मग तुम्ही कशा कशा कशामुळे बोलताय?
हम्म.
तुम्ही एकटेच ओबीसी आहे का? ह्या भारत देशात, सबंध भारत देशात अनेक नेते आहेत, आधी अनेक पुढारी आहेत, सगळे आहेत, पण सगळे लोक काय त्याच्यातच सारखा चोवीस तास बघत नाहीत ना, ज्या त्याच्या उद्योगानुसार काम करतात. ह्यांचं आता गेले वर्ष झालं पाहतोय आम्ही, ह्यांची पद्धत काय काय चाललंय सगळ्या जगाला माहीत आहे राव.
हम्म.
आणि आमच्या गोरगरिबांकडे का लक्ष द्यावं? अठरा पगड जातीची पोरं आहेत सगळी.
हम्म.
हार्वेस्टर मशीन मालका म्हणजे काय एकटाच मराठा असा नाही आहे, सर्व जातीचे लोक आहेत त्यात.
हम्म. हम्म.
त्यांनी या गोष्टीत लक्ष घालवणे.
एकीकडे हार्वेस्टर मालकांना अनुदान न मिळाल्यामुळं आठ आठ लाख रुपये तुम्ही दिलेत, एकीकडे ही चिंतेत आहात तुम्ही, रक्कम कशी मिळेल, आणि दुसरीकडे ही नवं वक्तव्य समोर येतं.
कधी मिळेल कधी मिळेल
एक शेतकरी म्हणून काय भावना आहेत आज?
काय भावना पोट तिडीला भावना जाते. अशा लोकांनी हाके साहेबांना आमची विनंती आहे, हाके साहेब तुम्ही या गोष्टीकडे लक्ष घालवू नका. तुमचा जो प्रताप चालू आहे तुम्ही तुम्ही चालवा, आम्हाला त्याच्याशी देणं घेणं नाही.
हम्म.
हाके साहेब तुमच्या तुमच्या मार्गानं तुम्ही तुमचं करत राहा, आम्हाला काय घेणं देणं. आंदोलन करा, ओबीसी मराठा बांधवांचं तुम्ही भांडणं लावा, मनोज दादावर टीका करा.
हम्म.
अहो हे आमचं घरदार विकून आम्ही गहाण ठेवून पैसे दिलेत, बायकोचं सोनं गहाण ठेवलं आहे. आज दीड वर्ष झालं आम्ही दोन दोन लाख रुपये व्याज भरले सर. तुम्ही दहा लाख कुठून आले विचारणार कोण?
हां.
पहिला मुद्दा कोण?
पुरावा. हां.
बरं आमच्याकडे पुरावेत ना दिलेले बाबा, व्हिडिओ आहेत, बा ब संभाषण ऐकवतोय तुम्हाला माध्यमातून.
हां. बर.
आम्ही काय लोपोटगिरीनं भाषा करतोय का तुम्हाला?
नाही.
परवा डायरेक्ट अजितदादा काय म्हटले पत्रकारांना, बाबा मी म्हणतो तुला लाख दिले. अहो दादा दिलेत का नाही तुम्हाला पण माहीत आहे.
सगळ्या गोष्टी आहे कानावर आहेत. तुम्ही आमचे आमचे पैसे मिळवून द्या. आम्हाला कुठलीही तक्रार, कोणाविरुद्ध बोलायचं नाही, कोणाविरुद्ध चर्चा करायची नाही. आम्ही आमच्या पैशाचा मारलेला आहे. आमचं पैसे आम्हाला मिळावा, विषय संपला.
हम्म.
आम्हाला गुन्हा दाखल बी करायचा नाही आणि कुठल्या भानगडीत पडायचं नाही.
कुठं तर कुठं तर हे ज्या संदर्भात मध्यस्थी देखील चालू असल्याची माहिती समोर येते, पैसे द्यायला तुम्हाला सरसवा लागलेत, कुठं अडलंय कुठं नेमकं?
काय नाही, रोजच्या दिवस ढकलणे उद्योग चालू आहे. आम्ही कंटाळून गेलो आहे ह्या गोष्टीला. आम्ही उद्या सर्वजण एक ठिकाणी येऊन ज्या त्या पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल करणार आहे.
व्हिडिओ देखील समोर येतोय, काय नेमकं?
अजून आहेत, अजून आहेत, अजून फोटो आहेत, सगळं देतो.
हां
उद्याच्याला आम्ही तुम्हाला बोलवणार आहे संदीपजी. आम्ही उद्या पोलीस स्टेशनला, ज्या त्या पोलीस स्टेशनला आज काय उद्या काय गुन्हे दाखल होतील त्यावेळेस आम्हाला सहकार्य करावं. आमचे गुन्हे दाखल करून घ्यायला तुम्ही भाग पाडावेत एवढीच विनंती आहे. वरून दबाव येतो आहे आमचासुद्धा पंढरपूरचा, त्यात मीही गेलो होतो पंढरपूरचा गुन्हा दाखल करण्यासाठी. मी एक जबाब दिलेला आहे तिथं. मग आम्ही जवळ सर्व एकोणीस वीस मशीन मालक होतो. पंढरपूरला नुसता अर्ज ठेवून घेतलेला आहे, एन सी दाखल झालेली नाही, परत दिलेली नाही. आम्ही ह्या ह्या गोष्टीसाठी आम्ही चिंतेत आहे. पण आम्ही चिंता करणं म्हणजे एक आम्हाला एक आम्हाला बी कुटुंब आहे मागं सर.
बरोबर, हां.
आम्ही भेटतोय जीवाला, दबाव आहेत लोक, रा मोठी लोक आहेत. आम्हाला मोठ्या लोकांसंग काय राजकारण करायचं नाही. मोठ्या लोकांना एवढंच आव्हान आहे, ज्यांनी आम्हाला ह्यात भाग पाडलं आहे, ज्यांच्यामार्फत त्यांना दिलेत, त्यांनी आमची रक्कम आम्हाला परत मिळवून द्यावी. आम्हाला एवढंच बोलायचं आहे. आम्हाला कोणाचं राजकारण करायचं नाही, कोणाचं मंत्रिपद घालवायचं नाही, कोणाचाही कोणावर बी आरोप करायचा नाही. फक्त मुंडे साहेबांनी आणि अजितदादांनी ह्यात लक्ष घालून आमची रक्कम आम्हाला मिळवून द्यावी.
तर हे होते अमरजी पालकर यांनी यांनी थेटपणे सांगितले, आम्हाला कष्टाचे आमचे जे पैसे आहेत आठ लाख रुपये ते आम्हाला मिळावेत, आम्हाला राजकारणावर बोलायचं नाही आहे, आम्हाला कोणत्याही व्यक्तीवर कोणतं पद घालवायचं नाही, आम्हाला कष्टाचे पैसे मिळावेत. आणि लक्ष्मण हाकेसारख्या आंदोलकांनी देखील जे की पाकिटावर आंदोलनं करतात असा गंभीर आरोप असेल किंवा टिप्पणी जी आहे जोरदार प्रत्युत्तर जे आहे ते अमरजी पालकर यांनी दिले. त्यामुळे हार्वेस्टर घोटाळ्याची नेमकी व्याप्ती किती आहे, किती महाभयंकर अकरा कोटी अठ्ठावीस लाखाचा हा घोटाळा संदर्भात आता एक एक पाऊल शेतकरी देखील आता पुढे टाकताना पाहायला मिळणार आहेत. मध्यस्थी देखील कुठेतरी शेतकऱ्यांची सुरू होती, मात्र त्या प्रयत्नांना देखील यश मिळताना दिसत नाही. त्यामुळे उद्या सोलापूर जिल्ह्यातून या गुन्हा दाखल करण्याच्या प्रक्रियेला नक्की सुरुवात होणार आहे. या प्रकरणाकडे आपलं चोखपणे जी आहे ती नजर असणार आहे, त्यामुळे तुम्ही पाहत राहा आणि आमची माध्यमाच्या माध्यमातून सत्य बाजू मांडण्याचा नेहमीच प्रयत्न सुरू राहील.